शेवगाव शहराला 15 दिवसातून एकदा पाणी येतं, तेही अशुद्ध असतं. अनेक वर्षांपासूनची शेवगावकरांना शुद्ध पाणी मिळावं अशी मागणी शेवगाव ग्रामस्थांची आहे. मात्र यावर आज तागायत तोडगा निघालेला नाही. शेवटी आक्रमक होत नगरपरिषद कार्यालयासमोर मुक्काम ठोकून आंदोलन सुरू करण्यात आलंय. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागं घेणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्यामुळे प्रशासनासमोर मोठा प्रश्न निर्माण झालाय. शेवगाव तालुक्यात काही भागांमध्ये भीषण दुष्काळ आहे, तर काही भागांमध्ये धरणाचं बॅकवॉटर असल्यामुळे थोडासा दिलासा शेतकऱ्यांना मिळतो. जायकवाडी धरणापासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेवगाव शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. 2017 साली शेवगाव शहरामध्ये नगरपरिषद स्थापन झाली. त्यावेळी जायकवाडी ते शेवगाव अशी पाणी योजना मंजूर झाली. मात्र ती पाणी योजना आज तागायत पूर्ण झालेली नाही. या शहरामध्ये आजही 30 वर्षांपूर्वीच्या पाणी योजनेतून पाणीपुरवठा केला जातोय. त्यामुळे 50 ते 60 हजार लोकसंख्या असलेल्या शेवगावकरांना 15 दिवसातून एकदाच पाणी मिळतंय आणि तेही दूषित. दूषित पाण्यामुळे अनेक जण आजारी पडतायत. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी नगरपरिषद कार्यालयासमोर मुक्काम ठोकून आंदोलन सुरू केलं. या आंदोलनात नागरिक आपल्या परिवारासह सहभागी झालेत. नगरपरिषद कार्यालयासमोर स्वयंपाक सुरू केलाय. तसेच कार्यालयासमोरच जेवण करून इथेच मुक्काम करण्याची भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य हर्षदा काकडे यांनी या आंदोलनाविषयी अधिक सांगितलंय.
यंत्रणा अशी झाली की आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं.
अक्का आली, अक्का एकदम बलंड माणूस आहे, एकदम ठामपणे चालणारी माणूस.
कारण 6 जुलै 2023ला वर्क ऑर्डर झाली आणि आज 30 मे 2024 या दिवसात कुठेही काम सुरू झालं नाही.
अक्कानी तरी मला वाटलं तुमच्यावर दडपण आलं का आली, काय करायचं? पण खरोखर ही परिस्थिती आहे की लोक दडपणामुळे लोक सगळ्या आज मी तुमचं कौतुक करतो की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आला.
आणि आत्ता 2 दिवसापूर्वी नगर परिषदेला उपरती झाली की त्याने फसवणूक केली, नगर परिषदेची फसवणूक केली आणि खोटे कागदपत्र सादर केले.
त्रास होणार आहे, कूलर लावतोय, स्वयंपाकात आता तिथं आपण जे करतोय पाणी आपले व्यवस्था ते चालू आहे.
मला एक म्हणायचं आहे की टेंडर प्रोसेस होताना सगळे कागदपत्र तपासले जातात, त्याची बँक गॅरंटी तपासली जाते.
आपल्या काही माझ्या भगिनींनी माझं भाषण नाही तर मला सारखं मनोज लागणार आहे.
त्याने 1 कोटी 50 लाख रुपये बँक गॅरंटी भरलेली आहे, अनामत रक्कम भरलेली आहे.
संस्कृत माझं चालू राहणार आहे, थांबतच नाही.
ही अनामत रक्कम त्यानंतर नगर परिषदेने त्यांना वर्ग केली, परत दिली.
पण आपलं वक्तव्य सांगणं, आपल्या संवाद साधणं आपलं म्हणायचं काही आपल्यातल्या महिला कार्यकर्त्या आंदोलन जातील आणि स्वयंपाक करतील.
आणि मग हे सगळं काय काय गौडबंगाल आहे? आज त्याच्यावर गुन्हा दाखल केला.
माझी एक विनंती आहे,
माझं तर म्हणणं एकच आहे, आमच्या मागण्याच अशा आहेत की आजच्या आज जो 2 नंबरचा कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला लगेच कॉन्ट्रॅक्ट देऊन लगेच ताबडतोब त्या पाणी पुरवठा योजना सुरू केली पाहिजे.
माझी मातोश्री भगिनी माझी सगळ्या एक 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 सगळ्या जा आणि तुमच्या सगळ्यांची विनंती दाखवून द्या की जात, धर्म, पंथ, पक्ष सोडून आम्ही पाणी टंचाईच्या एकत्रित आलोय.
ही आमची मागणी आहे, पहिली मागणी आहे. दुसरी मागणी की आत्तापर्यंत या सगळ्या टेंडर प्रोसेसमध्ये जे जे कोणी दोषी असतील, मग ते अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, अजून कोणी असतील, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, ही आमची मागणी आहे.
ही नारी शक्तीचा आवाज आहे, इथं बाकी दुसरा काही विषय नाही. आणि आम्हाला त्यांच्या हातचं जेवण करायचं, आपल्या सगळ्यांना आम्हाला करायचं आणि राहायचं.
दुसरी मागणी, शेवगाव शहराला निदान 4 दिवसांनी तरी पाणी पुरवठा होणं गरजेचं आहे.
आपल्या काय आणलं बऱ्याच जणांच्या पिशांनी पाहत होतो, आणलं का पीठ, नंतर जाऊन परत चक्कर खाऊ सकाळी फोन करून सांगा, पीठ बाबा
आज धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था शेवगाव शहराची झालेली आहे. शेजारी पाथर्डी तालुका आहे, पाथर्डी तालुक्यामध्ये 4 दिवसाआड पाणी चालू आहे आणि शेवगाव शहराला 22 दिवसांनी पाणी पुरवठा होतो, 15 दिवसांनी पाणी पुरवठा.
गेल्या की परत यायचंच नाही का?
हे थांबलं पाहिजे. शेवगाव शहराला सुद्धा नियमित पाणी पुरवठा चालू झाला पाहिजे आणि शेवगाव शहरातले रस्ते, वीज, गटार हे प्रश्न ताबडतोब सोडवले पाहिजेत.
तर हा सुद्धा विषय एकदम आनंदी, शांतपणे संयमाचा विषय आहे.
या मागणीसाठी आज सगळ्या महिला भगिनींच्या वतीने सगळ्या महिला भगिनी आम्ही या ठिकाणी मुक्काम ठोको आंदोलन करतोय.
कुठंही आंदोलनाला कोण गालबोट लागणार असं कोणीही वक्तव्य करायला कोणालाही परवानगी नाही.
आता या ठिकाणी आमच्या चुली पेटल्यात, आम्ही सगळे आता तिथे स्वयंपाक करणार आहोत.
आणि लक्षात घ्या की आपण मुक्कामाच्या व्यवस्थेच्या संपूर्ण विषयी आपण इथं आहोत.
स्वयंपाक करून सगळेजण इथं जेवणार आहोत, कारण सहकुटुंब हे आंदोलन आहे. त्यामुळे पुरुष मंडळी, महिला, मुलं सगळे काही आंदोलनाला आलेले आहेत आणि त्यामुळे मुक्काम ठोको म्हणजे आमच्या या तिन्ही मागण्या ताबडतोब पूर्ण झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही.
आता तुम्ही जसं बांधले ना तसं मंडप, पडदा वगैरे सगळं टाकायचा विषय चाललेला आहे, सगळं होणार आहे. वरती टेरेस आपली होणार आहे. मी तुमचं कोणी अगोदर मंडपच टाकून देतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहडराय, शेवगाव.